बघा हा लाडू तरी पहा किती सुंदर, त्याचं टेक्स्चर पाहू शकता, अतिशय मऊसूत, तोंडात टाकताच विरघळणारा आणि कलर देखील अतिशय भन्नाट असणारा मऊसूत असा हा लाडू. हा लाडू तर आहे तिळाचा, अतिशय खुसखुशीत मऊसूत असणारा हा तिळाचा लाडू. आणि नमस्कार, कोल्हापुरी तडका या चॅनेलवरती तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत तिळाचे खुसखुशीत मऊसूत, अगदी वयस्कर माणसं सहज खातील आणि अजिबात कोणता पाक न करता, तुपाचा वगैरे वापर न करता आपण असा हा मस्त भन्नाट चवीचा तोंडात टाकताच विरघळणारा लाडू बनवणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी तुम्ही इथं पाहू शकता, मी इथं गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे आणि त्या कढईमध्ये मी फुल्ल मोठी वाटी घेतलेली आहे. म्हणजे इथं मोठ्या वाटीचा वापर करून मी एक वाटी इथं तीळ घेतलेले आहेत. ह्याचं तुम्हाला तिळाचं प्रमाण सांगते, 350 ग्रॅम प्रमाणामध्ये आपण इथं तीळ वापरणार आहोत, कारण तिळाचे लाडू बनवणार आहोत त्यामुळे तीळ जरा थोडेसे मोठ्या प्रमाणात घ्यायचं आहे. चला तर त्यानंतर आपण हे तीळ खमंग असे भाजून घ्यायचे आहेत. गॅस अगदी मंद करायचा म्हणजे व्यवस्थित आणि खरपूस खमंग असे हे आपले हे तीळ भाजून तयार होतात. चला तुम्ही इथं पाहू शकता तिळाचे पदार्थ का खावेत, कारण थंडीच्या दिवसामध्ये हाडे मजबूत होण्यासाठी, रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी तिळाचा भरपूर फायदा होतो. त्यामुळे तिळाचे पदार्थ तर नक्कीच खाल्ले पाहिजे. चला तर इथं खमंग आणि खरपूस असे हे आपले तीळ भाजून झालेले आहेत आणि हे तीळ आता आपण काढून घेणार आहोत. आणि त्यानंतर त्याच कढईमध्ये आपण एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे कमी प्रमाणामध्ये घ्यायचे आहेत, कारण मी इथं शेंगदाणे 150 ग्रॅम प्रमाणामध्ये घेतलेले आहेत. ते देखील शेंगदाणे मी खरपूस असे भाजून घेणार आहे. खरपूस म्हणजे काय, इथं करपवायचं नाही, त्याला कुठलाही करपवला जर शेंगदाणे आणि तीळ जर करपवले तर त्याचं चव जी असते म्हणजे जी टेस्ट असते ती वेगळी लागते, कडवट लागते. त्यामुळं दोन्ही प्रमाण हे व्यवस्थित भाजून घेतलं पाहिजे. चला तर शेंगदाणे देखील आता इथं भाजले गेलेले आहेत. आता एका कापडावरती काढून घेऊयात. इथं तुम्ही पाहू शकता तीळ आणि शेंगदाणे दोन्हीही भाजलेले आहेत. आता थोडंसं थंड होऊ देऊया. थंड झाले की लगेचच वरची सालं निघू शकतात. आणि मेन म्हणजे इथं आपण लक्षात ठेवायचं आहे, कापडावरती का काढायचं, कारण जेव्हा तुम्ही लाडू बनवून ठेवता तेव्हा त्याला थोडंसं पाणी सुटल्यासारखं होतं. पण ह्याचं कारण हेच आहे, कारण आपण शेंगदाणे किंवा तीळ भाजून तसेच कढईमध्ये ठेवतो आणि त्याला पाणी सुटल्यासारखं होतं, ते मऊ पडतात. त्यामुळं आपण जे लाडू बनवून ठेवतो त्याला देखील पाणी सुटल्यासारखं होतं. आणि जर तुम्ही असं कापडावरती काढून ठेवलं तर तसं पाणी सुटल्यासारखं लाडू होणार नाहीत, यासाठी याचा वापर करायचा. चला तर इथे सगळे आपण सालं काढून घेतलेले आहेत. झाऱ्याचा वापर करून मी इथं शेंगदाणे पूर्ण काढून घेतलेले आहेत, म्हणजे वरची सालं काढून घेतलेली आहेत. इथं शेंगदाणे आणि आपले इथं तीळ दोन्हीही रेडी आहेत. आता तुम्ही इथं पाहू शकता एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि आपण थोडं थोडं करून आपण इथं तीळ हे बारीक करून घेणार आहोत. चला होता होईल तेवढं जास्तीत जास्त प्रमाणामध्ये आपण तीळ बारीक करून घ्यायचे आहे, कारण तीळ आपल्याला हे जे लाडू बनवणार आहोत ते मऊ आपण लाडू बनवणार आहोत, कुणीही खाता येतील, म्हणजे वयस्कर माणसांना लहान मुलांना खाता येईल असे हे लाडू बनवणार आहोत. त्यासाठी होता होईल तेवढं अगदी बारीक करून घ्यायचं आहे. चला तर मी इथं थोडं थोडं करून मी इथं सगळे हे तीळ बारीक करून घेतलेले आहेत. आता तीळ बारीक करून झाल्यानंतर लगेचच आपण त्याच भांड्यामध्ये शेंगदाणे देखील बारीक करून घेणार आहोत. चला तर इथं शेंगदाणे पण आपण सगळे बारीक करून घेतलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. चला तर अगदी मिक्सर मोठा करून बारीक करायचं नाही, अगदी बारीक मोठा बारीक मोठा असं जरी करून घेतलं तर लगेचच व्यवस्थित बारीक होतात, म्हणजे सगळ्या बाजूने आपले शेंगदाणे आणि तीळ बारीक होतात. चला तर आता शेंगदाणे आणि तीळ हे सगळे एकत्र करून घेऊयात. तुम्ही पाहू शकता अगदी बारीक असं हे आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. आता यामध्ये आपण मिक्स करायचा आहे तो म्हणजे गूळ. आता इथं गूळ घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता. मी हाताने थोडंसं तुम्हाला चरडून दाखवते, बघा अगदी मऊसूत असा हा गूळ आहे. आता हा गूळ मी 2 वाटी फुल्ल घेतलेला आहे. 2 वाटी म्हणजे इथं 400 ग्रॅम प्रमाणामध्ये हा गूळ आहे, पाहू शकता. तिळाचं आणि शेंगदाण्याचं प्रमाण दोन्ही म्हटलं तर 400 ग्रॅम 450 ग्रॅमपर्यंत होऊ शकतं. त्यामुळं आपण इथं गूळ पण इथं 400 ग्रॅम वापरायचा आहे. थोडासा गूळ कमी जास्त करू शकता, पण तुमच्या गोडाच्या आवडीनुसार तुम्ही ठेवू शकता. चला तर आता काय करायचं, ह्याचे लाडू वळता येत नाहीत. हे मिश्रण जर हातात घेऊन पाहिलं तर ह्याचे लाडू वळता येत नाहीत. मग काय करायचं, तुम्ही हे मिश्रण जे आहे ते थोडं थोडं मिक्सरमध्ये टाकायचं आणि फक्त एकदाच फिरवायचं, जास्त फिरवत बसायचं नाही. थोडंसं मिश्रण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलं आणि थोडं थोडं मिक्सरला फिरवून घेतलं तर लगेचच त्याचं बँडिंग बदलतं, त्याचं टेक्स्चर बदलू शकतं. अगदी लगेचच हे मिश्रण सगळं एकजीव होतं, म्हणजे गूळ पूर्ण त्या तिळामध्ये आणि शेंगदाण्यामध्ये मिक्स होतं आणि अगदी मऊसूत असं हे मिश्रण तयार होतं. बघा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते, त्याचं टेक्स्चर पाहू शकता, त्या मिश्रण कसं बनलेलं आहे ते देखील पाहू शकता. इथं कुठलाही पाक बनवलेला नाही, कुठलंही तूप वगैरे वापरलेलं नाही, तरी देखील त्याचं तुम्ही बँडिंग पाहू शकता, अतिशय सुंदर आलेलं आहे, पाहू शकता. बघा मी असं सगळं थोडं थोडं करून मिक्सरमधनं पूर्ण फिरवून घेतलेलं आहे आणि आता तुम्ही त्याचं टेक्स्चर पाहू शकता, अतिशय सुंदर आलेलं आहे. गूळ, शेंगदाणे आणि तीळ हे सगळे एकत्र करून आपण मस्त असं हे अगदी तूप किंवा पाक न वापरता असं मस्त असं हे टेक्स्चरचं मिश्रण इथं तयार झालेलं आहे लाडवासाठी. चला तर आता हे सगळं मिश्रण एकजीव करून घेऊया पुन्हा एकदा आणि ह्याचे लगेचच लाडू वळून घेऊया. बघू शकता की अगदी एका हाताने सहज वळतील असे हे लाडू बनलेले आहेत. कारण इथं तुम्ही लक्षात ठेवायचं आहे, जे काही आपण गुळाचं वगैरे प्रमाण घेतलेलं आहे, तिळाचं प्रमाण घेतलेलं आहे ते अगदी व्यवस्थित झालेलं आहे. तीळ छान खमंग भाजलेले होते, शेंगदाणे छान भाजले गेलेत, त्यामुळे लाडू अगदी सहजच वळतील, कुणीही बनवू शकतील असे हे लाडू अतिशय सुंदर बनलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. बघा, मी तुम्हाला दुसऱ्या स्टेपमध्ये देखील इथे लाडू वळून दाखवते. अगदी एका हाताने देखील वळू शकता, इतके सुंदर असं हे मिश्रण तयार झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. चला तर अतिशय सुंदर असे हे लाडू बनवून तयार झालेले आहेत आणि तिळाचे तर पदार्थ थंडीच्या दिवसामध्ये तर जरूर खावेत आणि मकर संक्रांत तर जवळ येत आहे, असे हे लाडू जरूर बनवा. आणि तुम्ही इथं पाहू शकता, इथं सगळे लाडू इथं बनवून तयार झालेले आहेत. त्याचं टेक्स्चर पाहू शकता, अतिशय सुंदर आलेलं आहे. बघा, तुम्हाला त्यातला एक लाडू मी फोडून दाखवते, किती मऊसूत असा झालेला आहे. लहान मुलं, घरातील वयस्कर माणसं असतील तर असा लाडू तुम्ही जरूर बनवून द्या, कारण तिळामध्ये रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यास मदत करणारा हा तीळ असतो. त्यानंतर अगदी हाडे मजबूत होण्यासाठी लहान मुलांसाठी तर अतिशय फायदेशीर असा हा लाडू आहे. तर ह्या थंडीच्या दिवसामध्ये जरूर असा लाडू बनवा. मी हे यामध्ये तीळ जास्त वापरलेले आहे, त्यामुळे थोडे थोडेसे मी तीळ वरून टाकते, कारण थोडेसे तीळ वरून टाकला तर अतिशय सुंदर असा हा लाडू दिसणार आहे. जेव्हा मी तीळ भाजले होते तेच तीळ मी यावरती टाकलेले आहेत.
चला तर मग हा गोड गोड असा
हा लाडू कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि गोड गोड लाडू खात गोड गोड चॅनलला सबस्क्राईब करा.